वर्ध्यात आज वंचित बहुजन आघाडीची महाएल्गार सभा होते. वर्ध्यामध्ये प्रकाश आंबेडकरांची तोफ धडाडणार आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सभेची जय्यत तयारी सध्या सुरू आहे. बोरगाव गणेश नगरच्या क्रिकेट मैदानावर ही सभा होईल असं समजतंय. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर वंचितनं सभांचा धडाका लावलेला आहे. प्रकाश आंबेडकर आता आजच्या सभेमध्ये काय बोलतायत, कोणावर टीका करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. वंचित बहुजन आघाडीची वर्ध्यामध्ये आज महाएल्गार सभा होतीये आणि प्रकाश आंबेडकर त्यामध्ये बोलणार आहेत. तेव्हा वर्ध्यामध्ये आज प्रकाश आंबेडकर नेमकं काय बोलतायत, आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ते नेमकं काय वक्तव्य करतायत हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बोरगाव गणेश नगरच्या क्रिकेट मैदानावर ही सभा होणार आहे आणि त्याची जय्यत तयारी झालेली आहे. ही दृश्य सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. प्रकाश आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीच्या या सभेमधून नेमकं काय बोलतायत याकडे सगळ्यांचंच लक्ष असणार आहे. वंचितची ही महाएल्गार सभा आहे जी वर्ध्यामध्ये आज होतीये आणि त्याची तयारी कशा पद्धतीची झालेली आहे क्रिकेट मैदानावरची ही आपण बघतोय. एक भव्य मैदान आहे सभेसाठी घेतलेलं आणि तिथे खुर्च्या आता लावण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत व्यासपीठ आणि अशा सगळ्या गोष्टी सुद्धा तयार झाल्यात. प्रकाश आंबेडकर आज जाहीर सभा या ठिकाणी घेत आहेत. प्रतिनिधी पंकज गडगे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. पंकज, कशा पद्धतीची तयारी वंचितकडून वर्ध्यामध्ये करण्यात आली आहे?
नक्कीच रिद्धी, आज वर्ध्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची महाएल्गार सभा आहे. वर्ध्यातील बोरगाव मेघे येथील गणेश नगर क्रिकेट मैदानावर ही सभा आहे आणि सभेची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आगामी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर या सभेला विशेष महत्व आहे. ऐंशी ते एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नागरिक या सभेला उपस्थित राहणार असल्याची माहिती आयोजकांकडून दिण्यात आली आहे. रेखाताई ठाकूर, बाळासाहेब आंबेडकर, निशाताई शिंदे, निलेश विश्वकर्मा यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या सभेला संबोधित करणार आहे. महाविकास आघाडीबाबत वंचितची भूमिका आज स्पष्ट करणार होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाविकास आघाडीतील वंचित हा महत्वाचा घटक आहे. निवडणुकीत जिंकण्यासाठी वंचित बहुजन आघाडी हा निर्णायक फॅक्टर असू शकते असेही बोलले जात आहे. एकूणच या सभेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बाळासाहेब काय बोलणार, बाळासाहेब कोणावर टीका करणार, बाळासाहेबची तोफ कशा प्रकारे धडाडणार, तोफेचं लक्षवेधी कोण असणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. रिद्धी.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.